नमस्कार, आज आपण करतोय मूग डाळीपासून एक चविष्ट आणि हेल्दी पदार्थ जो की लहान मुलांना आपण टिफिनला सुद्धा देऊ शकतो. चला तर मग आज आपण काय करणार आहे ते बघूयात. तर ही एक वाटी मूग डाळ मी घेतलेली आहे, साधारण एक 7 ते 8 तास भिजवलेली आहे. आता आपण ही मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. ही डाळ आपण आता मिक्सरमध्ये घेऊयात. थोडंसं पाणी मी बाजूला काढून ठेवलंय. आधी आपण कोरडी डाळच मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात.
2 मिरच्या,
आलं आणि लसूण, थोडेसे जिरे, चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद. आता हे सर्व आपण मिक्सरमध्ये आधी बारीक करून घेऊयात. लागेल तर आपण पाणी घालूयात. हे बघा, आता आपण थोडंसं पाणी घालून पुन्हा एकदा मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. हे बघा, अशा प्रकारे याची कन्सिस्टन्सी झाली पाहिजे. तवा गरम झालाय, मी आता थोडंसं तूप टाकते याच्यावर. तुम्ही याच्याऐवजी तेल टाकलं तरी चालेल. आपण घालतोय बीट. थोडंसं छान असं कलरफुल वाटेल आणि पौष्टिक देखील होईल. आता आपण दुसऱ्या बाजूने देखील असंच शिकून घेऊयात. हे बघा, मस्त असा दोन्ही बाजूनी खरपूस असा भाजून घेतलेला आहे आपण. थोडंसं तूप पुन्हा घातलेलं आहे मी आणि मी आता डायरेक्ट डाळीच्या मिश्रणातच बीट घातलेला आहे. थोडासा रंग चेंज होतो पण व्यवस्थित मिक्स होतं. हे बघा, हा एक वेगळा प्रकार तयार आहे. चला तर मग आता माझी कन्या काय फीडबॅक देते ते बघूया. कसं झालंय ओजस्वी?
Yummy.
Thank you. ते आवडली असेल तर लाईक, कॉमेंट, शेअर करायला विसरू नका आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी आणि माझ्या कन्येच्या फीडबॅक बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.